माहिती आहे ना, आमना अनुभव.
काका, ये बिना मोठो कोई तो ये है, तुम्हा काय नाही मालूम है, इनी दे तू ये कान खबर है, दाबी तो लिए को मोटी ली डोकरा है कोई ते। काका, हाकरो डोकरा है,
आता ते कसं तुमचं जनावर आहे म्हणून ते
तुम्हाला ते कसं आहे, तुम्ही सांगितलं, आम्ही ऐकलं पडेल.
मेजॉरिटी जनावर मीच टोचले.
नाही, नाही. तुम्ही टोचले नाही. ते काय नाही, तुम्ही टोचले नाही. शिपाईंनी टोचले ते.
तालुक्यातील चांदसूर्या येथे एका गायीचा लसीकरणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप गावातील पशुधन मालक शेतकऱ्यांनी करत वाडी येथील पशुवैद्यकीय अधिकाऱ्यास जाब विचारत भरपाईची मागणी केली. मात्र डॉक्टर ओमप्रकाश पवार, पशुधन विकास अधिकारी यांनी सदरची गाय ही लसीकरणमुळे मेली नसून तिच्या घशात इन्फेक्शन झाल्यामुळे मेल्याची प्रतिक्रिया देत शेतकऱ्यांना माघारी फिरवलंय. शिरपूर तालुक्यातील चांदसूर या गावात दिनांक 22 जानेवारी रोजी वाडी पशुवैद्यकीय केंद्र अंतर्गत 150 जनावरांना लसीकरण करण्यात आले. यावेळी शेतकरी शांतीलाल सुरेश पावरा यांच्या 2.5 वर्षाच्या गायीला देखील लस टोचण्यात आली. मात्र गायीला लस देताना पशुधन अधिकारी यांच्या गैरहजेरीत परिचर संजय देवरे यांनी गायीच्या गळ्यात लस टोचल्याने तिचा गळा सुजून ती दुसऱ्या दिवशी मरण पावल्याचे शेतकरी यांनी सांगितले. दरम्यान पशुमालकसह अन्य शेतकरी यांनी वाडी येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात येऊन डॉक्टर ओमप्रकाश पवार यांच्याकडे त्यांच्या गायीच्या मृत्यूची भरपाईची मागणी केली. मात्र डॉक्टरांनी भरपाई मिळणार नाही असे सांगून शेतकऱ्यांना रवाना केले. दरम्यान या प्रकरणी पशुमालक यांनी डॉक्टर पवार व परिचर देवरे यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार करणार असल्याचं सांगितलंय.
मी गंगाराम कोंडाजी पवार, राहणार चांदसूर्या. परवा लसीकरण झालं. लसीकरणमध्ये लसीकरण परवा झालं आणि लसीकरण करताना जे आपले जे डॉक्टर वगैरे आले होते, त्याच्यानंतर काल गाय होती, लहान गाय, आणि ती वारली. शंका होती की आम्हाला ते लसीकरणमुळे झालेले आहे भाऊ, म्हणून काल डॉक्टर साहेब वगैरे संध्याकाळी आले, पोस्टमॉर्टम वगैरे केलेलं आहे. आणि आता आम्ही वाडी गावामध्ये आलो, आपलं PHCमध्ये. आमची मागणी एवढं आहे की आम्हाला भरपाई वगैरे काही होत असेल तर पाहिजे बुवा असं शासनाकडून.
शासनाकडून. काय?
23/1/2025 रोजी चांदसूर्या, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथे लाळ्या खुरकूत या रोगाचं लसीकरण करण्यात आलं. गावातील 150 जनावरांना लस टोचण्यात आली. 24/1/2025 रोजी एका गायीचा मृत्यू झाला चांदसूर्या याच गावात. ओनरचं नाव होतं शांतीलाल सुरेश पावरा. त्यांच्या मते गाय लसीकरणाने मेली, पण तसं बिलकुल नाही आहे. काल आम्ही मी स्वतः आणि शिरपूरमधले अजून दोन डॉक्टर यांनी स्वतः तिघां मिळून पोस्टमार्टम केलेलं आहे. त्यामध्ये जी अन्ननलिका असते त्यामध्ये कॅरीबॅगमुळं पूर्ण चोक झालेलं होतं. तसंच आतड्यांमध्ये दोरखंड सापडले, तर झालेला मृत्यू हा फॉरेन बॉडीमुळे झालेला आहे आणि लसीकरणाचा त्याच्याशी कुठलाही संबंध नाही.